चालते आहे. गीता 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 कळली का कुणाला गीता, कळली का कुणाला गीता, नाही कळली नाही वळली. गीता तर सगळेच वाचतात, पण गीता ही आपल्याला उमटली पाहिजे, गीतेचा साक्षात्कार झाला पाहिजे, गीतेला तत्वबोध झालं पाहिजे, तर त्या गीतेचा उपयोग होतो. गीता कोण अभ्यासत नाही, गीता संपूर्ण सर्वेच गीता अभ्यासतात, पण गीता काय म्हणते हे कोण ऐकत? गीता सिद्धांत काय आहे गीतेचा, गीतेचं तत्वज्ञान काय आहे, हे फार कमी लोकांना समजलेलं आहे. गीता हे अद्वैत नाही, द्वैत आहे. गीता अद्वैताचे करुणी खंडन, द्वैतमताचे करिनित मंडन. म्हणजे जीव आणि परमात्मा एकच म्हणतात, हा अद्वैतवाद आहे आणि जीव वेगळा परमेश्वर वेगळा हा द्वैतवाद आहे. हा सिद्धांत गीतेमध्ये, द्वैतवादाचा सिद्धांत गीतेमध्ये स्थापन केलेला आहे. कोणी अद्वैत समजतात गीतेला, गीता म्हणजे अद्वैत, आत्मा तोच परमात्मा, जीव तोच शिव, जीव तोच ब्रह्मा, सर्व विष्णुमयम जगत, जोनळे परमेश्वर, जीव वेगळा नाही, संपला की जीव परमेश्वरच झाला. पण महानुभाव संप्रदाय हा द्वैतवाद सिद्धांत स्थापन केलेला आहे. जीव आणि परमेश्वर वेगळा आहे हे गीतेमध्ये भगवंताने सांगितलेलं आहे. गीतेमध्ये परमेश्वराने सांगितलेलं आहे, जीव वेगळा परमेश्वर वेगळा. परमेश्वर त्या जीवाला आपल्या सारखं करतो, आपल्या बरोबरीचं करतो, पण परमेश्वर करत नाही. ही जीव हा ईश्वर होतच नाही, जीव हा जीवच राहतो, फक्त आनंद परमेश्वराचा घेतो, आनंदित होतो. आणि सर्व म्हणजे सर्व नद्याचं पाणी सागराला जाऊन मिळते ना म्हणतात, तसं सर्व देवाला नमस्कार केला की त्या एका परमेश्वराला जाऊन मिळते. असं कसं होईल? मुंबईचा रस्ता धरला तर मुंबईला जाल, पुण्याचा रस्ता धरला तर पुण्यालाच जाल. मुंबईच्या रस्त्याने पुण्याला जाणार ना, पुण्याच्या रस्त्याने मुंबईला जाणार ना. हा, ब्रह्माची भक्ती केली तर ब्रह्माचंच फळ मिळेल, महादेवाची भक्ती केली तर महादेवाचंच फळ मिळेल, आणि कृष्णाची भक्ती केली तर कृष्णाचंच फळ मिळेल. म्हणजे हा सिद्धांत आपल्याला द्वैतवादाने सांगितलेला आहे, अद्वैतवादाने सिद्धांत सांगितलेला नाही. म्हणून अशा प्रकारे परमेश्वराने द्वैतवाद आपल्या समोर ठेवलेला आहे आणि श्रीकृष्ण महाराजाने हा द्वैताचा सिद्धांत सांगितलेला आहे. म्हणून तो परमेश्वर आपल्याला अशा प्रकारे समजून घ्यायचा आहे, उमजून घ्यायचा आहे, ईश्वर उमजून घ्यायचा आहे. परमेश्वराचा साक्षात्कार समर्थवाद आपल्याला समजून घेत असताना हा श्रीकृष्ण महाराजाला 16 सहस्र गोपिका होत्या.